आज मी अळमी करणार आहे. ही आहेत अळमी. ही अशी पाण्यात घालून स्वच्छ धुवायची आणि पातळ फडक्याने पुसायची आणि मग नीट करून त्याला मीठ लावून ठेवायचं. ही अळमी अशी धुतल्यानंतर अशा पातळ फडक्याने स्वच्छ पुसून घ्यायची. एक एक करून पुसून, एक एक करून पुसून ही ह्यात ठेवायची. ही नीट केली जातात. ही वरची छत्री अशी काढली जाते आणि हे दांडे आहेत हे हातानेच आम्ही नीट करतो. ह्या अळमीचं भाजणीचं धबधबीत केलं जातं, कढईतलं आंबट तिखट केलं जातं. तुम्हाला भजी हवी तर भजी करू शकता, त्याची अळंबीचा पुलाव करू शकतात, कितीतरी प्रकार आहेत. आणि ह्याला मीठ लावून ठेवायचं. मीठ लावून ठेवलं, पाणी वेगळं दिसलं की ती खराब. पण ही पेडावरची अळमी आहेत. आमच्या रूप यांना ही रूप अळमी व्यवस्थित करतात. ठराविक बाईकडचीच आम्ही अळमी घेत असल्यामुळे अळमी व्यवस्थित आहे. ही झा ह्या सीझन ही ही आता नीट झालेली आहे. ह्याला आता मी मीठ लावून ठेवणार. चांगलं एवढं मीठ घेणार, हे चांगलं मीठ घेणार आणि व्यवस्थित आणि थोडं मीठ घेऊन व्यवस्थित लावून पंधरा एक मिनटं ठेवणार. म्हणजे त्याचं वेगळं पाणी आलं तर ते होईल, मग आणि काढून टाकणार. हे बघा, हे मीठ लावून ठेवून पंधरा एक मिनटं झाली, अशी दिस दिसतात. हे पाणी सुटले. हे पाणी काही साधं निवळ नेहमीसारखं दिसते, म्हणजे ही अळमी चांगली आहे. आणि ह्या अळमीसाठी लागणारं आता साहित्य, ही कढईतली अळमी करण्यासाठी हे मी तीन कांदे बारीक चिरलेले आहेत, दोन टोमॅटो बारीक चिरलेले आहेत, थोडी कोथिंबीर, दोन सुपारी एवढी चिंचेचा कोळ घेतला आणि तो चिंचेचा कोळ केलेला आहे, हळद पूड थोडी पाव चमचा पाव बोट चमचा, मिरची पूड दोन बोट चमचे, भाजका मसाला मालवणी हा भाजका मसाला मालवणी सव्वा चमचा, हे साहित्य आहे. आता ही कढई मी ठेवलेली आहे. कढईत हे साधारण दोन बोट चमचे तेल घालत आहे. तेल जरा जास्त लागतं कारण ही खोबऱ्याशिवायची अळमी करणार आहे. आणि हे कोमट झालं की ह्याच्यावर कांदा घालायचा आहे. हा कांदा बावला आहे आणि त्याच्यावर आता हा बारीक दोन मी बारीक चिरलेले टोमॅटो हे त्याच्यावर टाकणार आहे. आणि माझ्याकडे थोडासा बटाटा, एक अर्धा बटाटा पातळ चिरलेला, तो हवा असल्यास, आवड असली तर मग हे कांदा टोमॅटो बावल्यानंतर असे हे पातळ चिरलेला बटाटा आहे तो घालायचा. आपल्याला जर आवडत असेल तर, नाही उलट न घातलं तर नुसती अळमी, पण कढईतली अळमी ही खूप सुंदर लागतात. आता हा टोमॅटो बावावा लागणार. मी मीठ जरासं कांद्यावर घातलेच कारण कांदा लवकर मग तेलात शिजतो. आणि हे दोन तीन एक एक दोन मिनटं ठेवायचं, बाजूने तेल सुटतं आणि नंतर बाकीचं सगळं टाक.
हा टोमॅटोला तेल सुटलेलं आहे बाजूने. आता आता हे धरून मी थोडा माझ्याजवळ एक बटाटा होता पातळ चिरलेला, तो बटाटा त्यात घालते, कारण ह्या अळम्यात खोबरं बिबरं असं काही नसतं, त्यामुळे नुसतंच अशी खोबऱ्याशिवायची नुसती आंबट तिखट अशी करायची असते. आता पातळ चिरलेला बटाटा आहे, हेही एक एक मिनिटात होणार, जास्त वेळ ह्याला शिजायला लागत नाही. जरासं परतवलं, वर झाकण मारायचं आणि मग हळद, मिरची पूड, भाजका मसाला घालायचा. ही अळमी एक छान लागतात. ही आता त्याच्यात हळद पूड घातली आहे आणि जरा परतले. ही अळमीला मीठ लावलेलं आहे, हे असं पाणी सुटलं आहे, हे पाणी बघा, हे चांगलं निवळ दिसतंय, म्हणजे ही अळमी चांगली आहे. मागच्या वेळी आम्ही र रस अळमी केलेली जिथल्या तिथे पळीवडीची भाजणीची, ती जशी दाखवलेली तशीच ही अळमी चिरायची, साफ करायची आहे. त्यामुळे मी नीट केलेलीच तुम्हाला अळमी दाखवली. ही अळमी आपण अशी आता ह्या कांदा, टोमॅटो जरासे होते ते बटाटे असे घातल्यानंतर त्याच्यात तिला जरा वाफ आली की ही अळमी मीठ लावलेली अळमी अशी धरून घालायची आहे. ती चांगली परतायची. हळद लावलेली अशी हळद त्याला सगळीकडे अशी फासली जायला पाहिजे. आणि ही चांगली परतून मग ह्याच्यात आपण मिरची पूड घालायची. ही मिरची पूड आहे ही घालायची, मिरची पूड घालायची. मिरची पूड घातल्यावरही व्यवस्थित परतायला हवी आणि म्हणजे सगळं एकदम टाकत राहायचं नाही. मग मिरची पूड जरा लागली की आता भाजका मसाला घालायचा. हा भाजका मसाला आहे, मालवणी मसाला हा घालायचा. हा घरगुती आहे आमचा मसाला. हा थोडासा घालायचा, मिरची पूडच घालायची. तो मा त्या मसाल्याची आम्हाला सवय झालेली आहे म्हणून नावाला, नाहीतर ही खरं मिरची पूडच घालून केलेली असतात अळमी, म्हणून तो मसाला कमी घातला जातो. आणि वाफ यायला द्यायची आणि मग वाफ आली की हा धरून चिंचेचा कोळ त्यात घालणार. जेवढे जरा जास्त घालणार, थोडी नाही. तर जर दोन सुपाऱ्यांच्या एवढी एवढी ती चिंच घेतली आणि ती मी भिजत घातली. ही बघा, ही वाफ आलेली आहे ह्याला अशी.
ती आता हा धरून मी हा चिंचेचा कोळ आहे, हा चिंचेचा कोळ ह्याच्यात घालणार. जरा चमचाभर बघून जरा मग चवीनुसार तो घालायचा. बस झाली. आता ह्यात ही थोडी तीन एक मिनटं लागतात, ह्यात ही शिजतात. जरासं पाणी घालायचं, आपोआपच त्याला पाणीसुद्धा सुटतं. असं आंबट तिखट चवीला छान लागते आणि खोबरंही नाही यात, त्या वाटपही नाही. हे जरासं पाणी मी घातलं आहे, वर पाणी ठेवणार आणि ह्यात ही शिजवून घेणार. काय चवीला लागते, सुंदर लागते. आता तीन एक मिनटं लागणार, झाली तयार कढईतली अळंबी. ही बघा अशी अळंबी तयार होणार. मग तीन एक मिनटाने मग ह्याच्यावर झाकण ठेवलं ठेवते, त्याच्यावर पाणी ठेवायचं आणि तीन एक मिनटात ती शिजणार. हे बघा, हे असं आपोआपच त्याला पाणी सुटलेलं आहे आणि ही आता शिजली तळी. त्यातच त्या पाण्यातच ते चिंचेचा कोळ घालून हे बघा ही अशी छानपैकी शिजलेली आहे. ही अळंबी शिजायला वेळ नाही लागत. आणि वरून मग ही अशी कोथिंबीर घालायची आहे आणि ही झाली तयार. वाह, सुंदर वास येतो. ही अशीच सर्व करायची आहे. बघा, तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि कॉमेंट्स करायला विसरू नका. लक्ष्मी चॅनलला लाईक करा. धन्यवाद.